नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वन्य प्राण्यांच्या बंदोबस्तासाठी शिराळा तहसील कार्यालयावर मोर्चा व बेमुदत धरणे आंदोलन राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्या वतीनं. शिराळा पश्चिम भागासह शिराळा व वाळवा तालुक्यातील जंगली प्राण्यांचा उपद्रव थांबवण्यासाठी वन विभागाने अकरा महिने होऊन देखील कोणताही निर्णय घेतला नाही किंवा त्याबाबत कोणतीही ठोस पावले उचलली नाहीत. म्हणून मंगळवार दिनांक पाच मार्च रोजी शिराळा तहसील कार्यालय येथे मोर्चा व बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याबाबतचं निवेदन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रणधीर नाईक व राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार विराज नाईक यांच्या नेतृत्वाखाली नायब तहसीलदार राजेंद्र पाटील यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात म्हटले आहे की बिबट्या, गवे, रानडुक्कर, माकड, मोर, लांडोर, भटकी कुत्री यांच्याकडून शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. बिबट्या आणि गव्याच्या दहशतीने शेतकरी शेतात जायला घाबरत आहेत. ग्रामीण भागात शेतीसाठी रात्रीची वीज असते, त्यामुळे शेतकरी पिकाला पाणी पाजायला जाताना आपला जीव मुठीत घेऊन जात आहेत. यास्तव या विभागात विशेष बाब म्हणून शेतीला दिवसा वीज पुरवठा करावा अशी शेतकऱ्यांची आग्रही मागणी आहे. अशा विविध मागण्यांसाठी मंगळवार दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी शिराळा तहसील कार्यालयावर मोर्चा व बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आलं आहे.